गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग चौदा. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा. अभि त्याच्या दोन हातावर अनुला उचलून घेऊन चालला होता त्यांच्या बेडरूममध्ये. अनुला त्याच्याकडे बघायलाही हिंमत होत नव्हती. ती घाबरतच हळूच चोरून त्याच्याकडे बघते. तो मात्र सरळ चालत समोर पाहत असतो. त्याचं लक्ष तिच्याकडे नसतं, म्हणून ती त्याला जवळून निरखून पाहू लागते. ती मनातच, यांचा चेहरा किती कोरीव आहे, एखाद्या शिल्पकारांनी कोरून बनवला आहे जणू, परिपूर्णच असा. चेहरा खूप आकर्षकही आहे यांचा. यांच्या चेहऱ्यावरची चमक यांच्याकडे पाहत राहण्यास समोरच्याला मजबूर करते अशी आहे. अपार तेज आहे चेहऱ्यावर. मात्र स्वभाव या सगळ्याच्या विरुद्ध आहे, एकदम कुरूप. पण आता जरा बरे वागत होते माझ्यासोबत. काय फायदा, हेच म्हटले मी जरा बरा वागलो म्हणून त्याचा चुकीचा अर्थ काढू नकोस म्हणून. म्हणजे यांना मी आवडतच नाही हेच खरं आहे. तेवढ्यात अभि तिला सोफ्यावर अलगद बसवतो तशी ती भानावर येते. तो काही न बोलता बेडवर जाऊन झोपतो. ती मनातच, असे का हे लगेच बदलले, एकही शब्द न बोलता गेले पण निघून. अभि काहीही विचार न करता दिवसभर थकल्यामुळे झोपून जातो. अनुजा मात्र विचार करत असते, बदलतील का हे, वागतील का माझ्यासोबत चांगलं? आजी आणि मॉम पण बोलत होत्या हे दिसतात तसे नाहीत, स्वभावाने खूप चांगले आहेत. मीही पाहिलं, हे उगाचच मी किती कठोर मनाचा आहे ते दाखवतात, पण खरं तर यांचं मन कठोर नसून खूप मृदू आहे. मी माझ्या चांगुलपणाने यांना बदलण्यास नक्कीच भाग पाडेल. विचार करतच अनुही झोपून जाते. दुसऱ्या दिवशी अनुजा तिचं आवरून हॉलमध्ये येते. हॉलमध्ये कोणीच नसतं. ती येत तोपर्यंत नीलम अगोदरच आलेल्या असायच्या, पण आज त्या नव्हत्या तिथे. ती मनात स्वतःशीच, काय झालं असेल, आई अजून कशा आल्या नाहीत, किचनमध्ये एव्हाना यायला हव्या होत्या आई, त्यांची तब्येत तर ठीक असेल ना? तिला काळजी वाटू लागते त्यांची. तेवढ्यात घरातला एक नोकर पळतच खाली हॉलमध्ये येतो. त्याला गडबडीत पाहून अनु विचारते, दादा काय झालं, तुम्ही का असे पळत आलात? तो आजींची तब्येत बिघडली आहे सांगतो अनुला. त्यांच्यासाठी लिंबू पाणी करण्यासाठी आलोय मी. काय होतंय आजींना? ती काळजीने पटकन विचारते. तो बोलतो, माहिती नाही पण त्यांना चक्कर करते. ती तशीच आजीच्या रूममध्ये जाते.
तिथे नीलम, रामदास, आजोबा आणि रोहिणी आत्या आजीसोबत असतात. तीही जाते आजीजवळ. पण आजी बोलण्याच्या मनस्थितीत नसतात. खूप अशक्तपणा आणि घाबरल्यासारख्या असतात त्या. फॅमिली डॉक्टरांना बोलावलेलं असतं. ते येतात, आजीला चेक करतात तर समजतं त्यांचा बीपी हाय झालाय ते. डॉक्टर बोलतात, आजी तुम्ही खूप घाबरल्या आहात. घाबरण्याचं काहीच कारण नाही. तुम्ही अगदी ठणठणीत आहात. काही झालं नाही तुम्हाला. एक साधी चक्कर आली होती ती तुम्ही जास्त विचार करता, टेन्शन घेता म्हणून. आता इथून पुढे लक्षात ठेवा आजी, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. वेळेत नाश्ता, जेवण करून वेळेत मी दिलेली औषधं घ्या आजी. हो रे बाबा, तुझंच ऐकते मी आता सगळं. फक्त ही चक्कर येणं थांबू देत. केव्हाही कोणत्याही वेळी चक्कर येते मला. मग अशी पंचायत होते, सगळ्यांची तारांबळ उडते. डॉक्टर निघून जातात. रामदास बोलतात, आई कसला विचार करत असते? सर्व काही ठीक आहे आता आपलं. मग तू कसलं टेन्शन घेतेस? नीलमही रामदास यांच्या हा मध्ये हा मिळवतात. हो ना आई, काय अवस्था करून घेतली तुम्ही स्वतःची. आता पुन्हा असं नाही झालं पाहिजे आई. आजी बोलतात, नाही रे पोरांनो, मी कसलं टेन्शन नाही घेतलं. तो डॉक्टर येऊन काहीही बडबडून गेला आणि तुम्ही त्याचं खरं देखील मानलं. अरे पोरांनो, मी काय आता तरणी बाई आहे का? म्हातारी झाले मी. आली असेल मला एखादी साधी चक्कर म्हणून मी खूप टेन्शन घेते असा अर्थ नाही होत त्याचा. जावा तुम्ही सगळ्यांनी आपापल्या रूममध्ये. मी बरी आहे, चक्कर गेली आता मला बाय करून. रोहिणी आत्या आईला बिलगतात. आई तुला अजूनही मस्करी सुचते? किती घाबरवलंस तू आम्हा सगळ्यांना. खूप घाबरले होते मी आई. आजी बोलतात, रोहिणी बाळा, पण मी आता बरी आहे, नको काळजी करू. जावा तुम्ही सर्वांनी. तुमच्या सर्वांची कामं माझ्या म्हातारीमुळे खोळंबली असतील. नीलम बोलतात, आई कामं नेहमीचीच असतात, ती होतच राहतात. पण त्या कामांपेक्षा तुम्ही आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहात आई. काळजी घ्या स्वतःची. म्हणून त्या जाऊ लागतात. त्यांच्या मागोमाग सगळे निघून जातात. अनु आजीजवळ येऊन आजीला विचारते, आजी तुम्ही यांचं आणि माझं, आमच्या नात्याचं जास्त विचार करून टेन्शन घेता का? आजी बोलतात, नाही गं, असं नाही काही. अनु बोलते, आजी तुम्ही कितीही नाही बोललात तरी मला माहिती आहे तुम्ही आमचेच टेन्शन घेता. आजोबा बोलतात, अनु मलाही असंच वाटतंय, तू बोलतेस तसंच असेल.
तुझी आजी अभिच्या वागण्याचं टेन्शन घेते असं मलाही वाटतंय. मी किती वेळा सांगितलं हिला होईल सर्व नीट, पण ती ऐकतच नाही. सतत विचार करत असते आणि मलाही सांगत असते अनु ही सोन्यासारखी बायको भेटली अभिला, पण त्या गाढवाला तिची किंमत म्हणून नाही. बघावं तेव्हा अभिचा आणि तुझाच विचार घोळत असतो हिच्या डोक्यात. शेवटी स्वतःच्या टेन्शनमुळे बीपी वाढला. आली ना चक्कर. त्रास कोणाला होतो हिलाच ना. पण बोलेल कोण? बोलायचं नाही काही बाईसाहेबांना. अनु बोलते, आजी हे माझ्याशी चांगलं वागतात. तुम्ही आमचा जास्त विचार नका करू. तेवढ्यात आजीचं लक्ष अनुच्या पायाला पट्टी बांधलेली असते त्यावर जाते. अगं अनु बाळा, काय झालं तुला? अनु बोलते, काही नाही जास्त, ते पायाला जखम झालीये थोडी, म्हणून यांनी मला पट्टी केली आहे. ते ऐकून आजी आजोबा दोघेही चकित झाले. अनु आपली साधेपणात बोलता बोलता बोलून गेली पटकन. नंतर त्या दोघांचे चेहरे पाहून आपण काय बोललो म्हणून तिला लाजल्या लाजल्यासारखं झालं. आजी येते मी बोलून ती आजीच्या रूममधून बाहेर पडते. आजी आजोबांना बोलतात, अहो लाजली अनु. या दोघांमधील प्रेम असंच बहरू देत बोलते, देवाकडे माझी एकच मागणी आहे, माझ्या परिवारातील माझ्या सर्व लेकरांना सुखी ठेव. आजोबा बोलतात, अगं नवरा बायको आहेत ते, हळूहळू का होईना पण येतील ते जवळ, होईल त्या दोघांमध्ये सगळं काही नीट. पण ते पाहण्यासाठी आपल्याला ठणठणीत राहायला हवं. त्यामुळे तू बिनधास्त राहा. चार दिवस जास्त जगशील तेवढेच आपल्याला एकमेकांची साथ लाभेल. खाली हॉलमध्ये नाश्त्याची लगबग चालू असते नीलम यांची. सर्वजण आलेले असतात. आजी आजोबा नव्हते आले. नीलम बोलतात, अनु आजींना नाश्ता त्यांच्या रूममध्ये घेऊन जा बाळा. अनु बोलते, मॉम आजी रूममध्ये बसून बोर झाल्या असतील, मी घेऊन येते त्यांना नाश्त्यासाठी खाली. तेवढेच त्यांना सर्वांसोबत फ्रेश वाटेल. नीलम बोलतात, बरं ठीक आहे, पण त्यांच्या हाताला पकडून व्यवस्थित आण. हो मॉम बोलून जाते अनु. तेवढ्यात आजोबा येतात. अनु जाते आजीच्या रूममध्ये. आजी चला नाश्ता करायला, मी तुम्हाला घेऊन जायला आले. अनु, मी किती असं खाणार होती, मला रूममध्ये आणायला आणायचा होता नाश्ता. नाही आजी नको, तुम्ही काय दिवसभर इथे एका जागेवर बसणार आहात का? बोर नाही होणार का तुम्ही? चला मी तुम्हाला पकडून घेऊन जाते. आजी त्यांच्या जागेवरून उठत बोलतात, बरं येते मी, तू काय ऐकणार नाहीस माझं. अनु आता आजीला पकडून घेऊन चाललेली. जिन्यावरून एक दोन पावलं खाली आल्या असतील तर आजी अनुला बोलतात, अनु बेटा माझी औषधं घेऊन ये ना बाळा.
मी नाश्ता करून औषधं घेऊन तिथेच बसेल थोडा वेळ. अनु बोलते, बरं आजी, पण मी तुम्हाला खाली सोडते, मग पुन्हा येऊन औषधं आणून देईल तुम्हाला. अनु आजीला बोलते. आजी बोलतात, कशाला एवढा त्रास करून घेते, वर खाली कुठे करत बसते, मी ठणठणीत आहे, जा तू घेऊन ये पटकन. आजी अनुच्या हातातून त्यांचा हात सोडून घेतात. अनुला पुन्हा त्यांच्या रूममध्ये औषधं आणायला जाण्यासाठी भाग पाडतात त्या. अनु आजीला साईडला पकडा व्यवस्थित सांगून जाते. अनु तिथून गेल्यावर आजीला डोळ्यांसमोर अंधारी येते. पुन्हा त्यांना चक्कर येते. त्यांचा जिन्याला पकडलेला हात सुटतो. त्या जिन्यावरून खाली कोसळतात. एक एक पायरी त्या जिन्यावरून खाली घरंगळत येऊ लागतात. नीलम पाहतात त्यांना आणि त्या मोठ्याने आई ओरडतात. सर्वजण जिन्याकडे पाहतात तोपर्यंत आजी शेवटच्या पायरीवरून जमिनीवर असते. नीलम यांच्या आवाजाने अनु आजीच्या रूममधून पळत येते. आजीला तसं पडलेलं पाहून अनुचं हृदय जोरात धडधड धडधड करू लागलेलं. माझ्यामुळे आजी पडल्या, मी आजीला एकट्यांना सोडायला नको पाहिजे होतं असं वाटलं अनुला. इकडे आजी पडल्या पण अनुचे पाय लटपटायला लागले. तिच्या शरीरात प्राणच शिल्लक राहिले नव्हते. अवसान गळून पडलं अनुचं. ती हळूवार एक एक पायरी उतरून खूप घाबरत खाली येऊ लागली. डायनिंग टेबलवर बसलेले सगळे आजोबा, रामदास, रोहिणी आत्या, सोनिया, नीलम, अभि सगळे आजीकडे धावले. आजी बेशुद्ध झालेल्या रोहिणी रडायला लागल्या. आई बोल ना गं काहीतरी, अशी कशी पडली तू? रामदास, नीलम, आजोबा, सोनिया, अभि सगळे आजीच्या काळजीत असतात. सर्वजण आजीला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. अभि आजीला उचलतो आणि त्यांच्या रूममध्ये बेडवर ठेवतो. सर्वजण आजीच्या रूममध्ये गेलेले असतात. अनुही त्यांच्या मागून आजीच्या रूममध्ये जात असते. पण तिच्या पावलांची गती मंदावते. रूममध्ये जाण्याची हिंमतच होत नाही तिची. ती दरवाजाच्या बाहेरच थांबते. अभि अनुजवळ येतो. ती त्याला समोर पाहते तर अभि खूप रागात असतो. तिला काय बोलू काहीच कळत नसतं. ती फक्त अहो बोलत असते तर सटाक तिच्या कानाखाली बसते. एक कानाखाली मारून त्याचं समाधान नव्हतं होणार. प्रचंड राग आला होता त्याला. लगेचच दुसऱ्या गालावर सटाक आवाज येतो. पहिली कानाखाली एवढ्या ताकदीने मारली होती अभिने अनुला, त्यानेच तिच्या चेहऱ्याची एक साईड सुन्न झाली. तेवढ्यातच दुसऱ्या गालावर दुसरी कानाखाली लगावली त्याने. तिचा पूर्ण चेहरा बधीर झाला. आता तिची एखादी तरी नस डॅमेज झाली असेल नक्कीच. ती एवढी घाबरलेली असते तिला वेदनाही जाणवत नसतात. तो बोलतो, माझ्या आजीला काय झाले ना तर जिवंत सोडणार नाही मी तुला. तो रागात तिचा गळा पकडतो. ती जोरात खोकत असते. तिच्या डोळ्यातून पाणी येत असते. ती काहीच बोलत नसते. फक्त त्याच्याकडे घाबरलेल्या डोळ्यांनी पाहत असते. तिलाही असंच वाटत होतं तिच्याच मुळे आजी पडल्या ते. मी त्यांना सोडून गेली नसती तर आजी पडल्या नसत्या. तो अजूनही तिचा गळा पकडून असतो. ती त्याचा हात पकडून तिच्या गळ्यावरची त्याची पकड सैल करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असते. तो तिच्या चेहऱ्याकडे पाहतो. तिचा गोरा चेहरा लाल झालेला. दोन्ही गालावर त्याच्या हाताच्या बोटांचे ठसे जसेच्या तसे उमटलेले असतात. ते पाहून त्याच्याच काळजाचा ठोका चुकतो. तो तिचा गळा पटकन सोडतो आणि आजीच्या रूममध्ये निघून जातो. अनुला अश्रू अनावर होत असतात. खूप भीती वाटत असते. आता घरचे सगळे कसे वागतील तिच्यासोबत म्हणून भेदरलेल्या सशासारखी अवस्था झालेली असते अनुची. ती दरवाजातूनच आतमध्ये डोकावते. आजी बेडवर असतात. सगळे आजीला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तिची मात्र रूममध्ये जाण्याची अजूनही हिंमत होत नाही. काही वेळापूर्वी आलेले डॉक्टर धावत पुन्हा येतात. आजीला चेक करतात. इंजेक्शन देतात. आजी शुद्धीवर येतात. पण खूप अंग दुखत असतं त्यांचं. डॉक्टर त्यांना आराम करायला सांगतात. डॉक्टर त्यांचं काम करून निघून जातात. रोहिणी आत्या खूप संतापलेल्या असतात. त्या आता अनुला शोधू लागतात. नीलम वहिनी, तुझी सून कुठे आहे? कुठे लपून बसली आहे ती? त्या रागाने बोलतात. रोहिणी नीलम यांना विचारतात, काय झालं वंस? अनुने काही नाही केलं. नीलम बोलतच असतात तर रोहिणी तावातावाने आजीच्या रूममधून बाहेर पडतात. तिच्या पाठोपाठ सगळे. ते सर्व रोहिणी आत्यांचा राग जाणून होते. म्हणून सगळेच्या सगळे तिच्या पाठोपाठ त्यांच्या पाठोपाठ येतात. अनु बिचारी दरवाजाच्या बाहेरच उभी असते. आत्या अनुला समोर पाहून तिच्या हाताला पकडून बोल, का ढकललंस माझ्या आईला जिन्यावरून खाली? अनु आत्याला म म मी नाही ढकललं आजींना बोलते. खरंच आत्या मी नाही. ती बोलतच असते तर आत्या सटकन अनुच्या कानाखाली ठेवून देतात. अभिच्या काळजात चरकन कळ येते. क्षणभर त्याला वाटतं आत्याला जाऊन थांबवावं. पण त्यालाही अनुचा राग आलेला असतो. तो स्वतःला रोखतो. तिच्या चुकीची शिक्षा मिळायलाच हवी तिला, तो स्वतःशीच पुटपुटतो. आत्या अनुला रागाने गचकत असतात. सर्वजण आत्याला थांबवत असतात अभि आणि सोनिया सोडून.
आत्या सर्वांवर ओरडते, तुम्ही कोणीच मला थांबवू नका. माझ्या आईच्या जीवाचा प्रश्न होता. तिचं नशीब बलवंत म्हणून एवढ्या मोठ्या जिन्यावरून पडून तिला साधं खरचटलंही नाही. दादा, तुझी सून जीवावर उठली आपल्या आईच्या. दिसते तशी नाहीये ही. हिच्या भोळ्या चेहऱ्यावर जाऊ नकोस. आपल्या आईला वेदना नक्कीच झालेत, खूप झालेत आणि त्याच वेदना मला हिलाही द्यायच्या आहेत दादा. अनु प्लीज. आत्या, मी खरंच काही नाही केलं बोलते. मी नाही आजींना काही केलं. आजी पडल्या तेव्हा मी नव्हती तिथे. आत्या ओरडतात, मोठ्यांसमोर तोंड वर करून बोलतेस तुझ्या घरच्यांनी तुझ्यावर काही संस्कार केले नाहीत का? तुला या घरातील एक एक माणसं अशी संपवून टाकायची आहेत बरोबर ना? त्यानंतर या प्रॉपर्टीवर हक्क मिळवायचा आहे ना तुला? म्हणून आलेस ना इथे माझ्या भोळ्या अभिला फसवायला? आता नीलम बोलतात, अहो वंस काही काय बोलताय तुम्ही? असं काही नाही. सोडा तुम्ही अनुला. किती घाबरली आहे ती. सोडा तिला पहिलं. आत्याने अनुचा हात गच्च धरलेला असतो. त्या सोडतच नसतात अनुला. रोहिणी आत्या बोलतात, दादा, वहिनी हिला मी अशी सहजासहजी सोडणार नाही. तुम्ही कोणी मध्ये पडू नका आमच्या. आईला त्रास झाला तो त्रास हिलाही होऊ द्या. अभि सगळं पाहत असतो. तरी आत्याला काही न बोलता आणि रडणाऱ्या अनुची दया न करता तिथून जात असतो. असं तो वरवर जरी दाखवत असला तरी कुठेतरी त्याच्या मनाला आत्या अनुला त्रास देत होत्या ते पाहवत नव्हतं. म्हणून तो जिन्यावरून जाऊ लागतो. आत्या अनुला जिन्यावरून जोरात धक्का मारतात. नीलम मोठ्याने ओरडतात, अनु बाळा सांभाळ. रामदास, रोहिणी तू चुकीचं करत आहेस बोलत असतात. प्लीज थांबव हे. अनुची काही चुकी नाही यात बोलत असतात. रामदास यांचे शब्द घशातच असतात तोपर्यंत रोहिणी आत्या अनुला जिन्यावरून जोरात धक्का देऊन ढकलून देतात. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.